गाडी फोन गेलं तरी नाही. हो ना सगळी लावूक लागली.
हे का काय म्हणतात गे? ह्या या आता करत असता.
ती चुलीसाठी पिळू.
चुलीसाठी.
पिळू पिळू.
पिळू.
काय म्हणते ह्यांचा घर?
होय होय.
गावचा घर, गावचा घर असाच असता.
हो.
थोडी थोडीच घेऊ ना.
हम्म.
काम चालू आहे.
ए म्याव. तर माणसं आलेला जास्त माणसाच्या उभा उभेक चल या बघ तुझा इकडे या.
कामा करता.
गोजा काकू बोलवता बघ, पळ. कामा करताना काकू काकी ते बघता कशी करता.
हा आता माती आता हा ना तो दुसरो तो बाजीराव मग खाऊन येतोय एका कामा नाही होते तो खाऊन जातो जरा भिजत नाही करू ये.
खड्यारी माती.
ये अशी लांब ओळखटी ओळखटी. बाकी पाण्याची बाटली तुझी असतात त्यांच्याकडे.
मध्येच नाचता या.
तर बघता झलक घेता.
इकडनं पण लाव, या साईडनं. हम्म. हिरवा हिरवा शेण.
नरम नरम.
शेणान काय होतं? फिट्ट बसता?
फिट्ट बसता, हे नाही होत, काय उकटत नाही.
शेणकुल्यान हे तडा जाणार नाही मातीला.
हां. तर
चिऱ्याची ही हे चूल चिऱ्याची आहे की?
चिऱ्याची तिकडची पहिली होती ना आमची, ती अर्धी तुटली ना, मग ह्या हे लावलं भेकास.
म्हणजे पूर्ण चूल चिऱ्याची नाही हा?
नाही.
संध्याकाळचे 5:30 झाले आहेत आणि आम्ही आता चाललो आहे गणपती बघायला. म्हणजे लास्ट टाईम गणपती बघायला गेलेलो, पण गणपती तेव्हा आले नव्हते. आता गणपती आलेत आणि ऑलरेडी आमचा गणपती सिलेक्ट झालेला आहे, बट बघू कितपत काम झालेलं आहे. आणि अजूनसुद्धा गणपती लिपायचं काम चालू आहे का कलरचं काम चालू झालं आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे जाऊन समजतील. तर मग आता आपण जाऊया गणपती बघायला आणि थोडंसं फिरू. आणि हे माहिती आहे का तुम्हाला काय आहे? कसरुंड, कसरुंड, कसरुंड बोलतात आमच्याकडे. आता तुमच्याकडे काय बोलतात मला नाही माहिती. आणि याचे काटे कसरून कस जे असतात, ह्याचे हे जे बारीक बारीक हे काटे दिसतात ना, ते लागले हाताला किंवा कशाला, त्वचेला, आपल्या शरीराला खूप जास्त त्रास होतो आणि सुजतो सुद्धा हात. आणि ह्याचे कस जे आहे ना, काटे जे हातामध्ये किंवा जिथे लागलेले असतात तिथे ते कस सोडून जातात, म्हणजे काटे टोचून जातात ते आणि आतमध्येच राहतात. त्याच्यामुळे मग ते ना सारखं सारखं कसकसत असतं. आता तुमच्याकडे त्याला काय म्हणतात मला माहिती नाही. माहिती असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा याला काय म्हणतात. काय म्हणतात ग तुमच्याकडे?
शेवाळी.
शेवाळी नाही, ह्याला काय बोलतात?
कसरून.
कसरून ना मग.
हे लहानपणी आम्ही खेळायचो.
ह्याच्याने खेळायचे.
हा, भाजी बिजी बनवायची होती.
म्हणजे पालेभाजी म्हणून ही बनवायची.
हा.
यायला भारी आहे. भातुकलीचा खेळ.
परत ह्याचा गम काढायचा.
गम.
ह्याचा गम असं येतं चिकचिकीत.
हा रे, निघालं काय?
हम्म.
चिकट चिकट झाडा बघ मस्त लावला नियत. ही कसली काय ग पांढरी फुलं? नाही, सदाफुली नाही ही बाई, ही पांढरी काय तगर तग काय ग पांढरी फुलं कसली गे ती? गुलगोशीन, गुलगोशीन. पिंक आणि येलो कलरचा जास्त असतं. ही पांढरी आहेत, पहिल्यांदा पांढरी बघितली.
काय ते?
कविता होती धीवर पक्ष.
ते ना.
काय धीवर?
हे बघ इथे काढून
धीवर पक्षी तेव्हा तिथे पण बसले दोन. झाले काय गणपतीची?
हो हो हो.
गणपती लिपायचं काम चाललं. हे साच्यातलं?
हा, हे काही रस्ता आहे पण हा हो झालाय. रस्ता नाही झाला.
लालबागचा राजासारखा. मग कलर काम कधी?
आता आता हे आणखी दोन बनवायचे आहेत बस, मग झालं चालेल. आता हे पहिले फिनिश करून घेणार सगळे पॉलिश वगैरे.
अहो, मी संध्याकाळी फोटो टाकते.
तू बघितलंस? तुझा फोटो बघितलास?
कुठचा?
वर जाऊन बघ गणपती.
कोणाचा?
तुमचं वरती.
तुमचं म्हणतो ना, त्यातलं बघ कुठचा हे होतो ना.
वरती जाऊन पास कर. इथे पण
हो.
इकडे पण आहे.
हे हा तुमचा गणपती आहे.
कुठचा?
हा हा आमचा गणपती फेट्यावाला.
प्रकाश काकांचा कुठचा?
वरती जायचं.
हा, हे आहे.
मस्त छोटे छोटे मूर्ती पण आहेत मस्त.
तुला हा नारळ आहे, आता त्यांचं ताट आहे, नारळ आहे, सुपारी आहे आणि पान आहे, जास्वंदीचं फूल आहे आणि फेटा आहे. हे सगळे दागिने वगैरे गोळे आहे. दोन्ही गणपती घे. लोक राहत नाही एवढ्या वेळ सांगायचे बाहेर.
ह्या दोन मूर्त्या गेल्या.
या ना.
हा.
हो, बुकिंग.
अरे वा.
आणि हे सगळे हे हे बहुतेक बुक आहे.
सगळे बुकिंगचे.
बुकिंगच आहे ते सगळं. लोक राहत नाही एवढ्या वेळ. हे सगळं आहे ना, ते सगळं ते हा, फिनिशिंग काम.
हे फिनिशिंग चाललंय.
चौकोनी.
तुझं नाव काय?
स्मिता.
तुमची मुलगी?
हो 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 लास्ट.
अच्छा, तुमची मुलगी आहे ही. <laughs> तू त्या दिवशी गरे तळत होतेस ते ना?
हा.
तेच आहे ना? हां, बरोबर. इथे पण मूर्ती आहे मस्त. हा, मस्तपैकी इथून मस्त नजारा दिसतोय छान. पूर्ण पुढे सगळं जंगल आहे. आम्ही त्या दिवशी राखणीला गेलो होतो तो या साईडला, वरच्या साईडला ते राखणीला गेलो होतो इथून पुढे. आणि हे लास्ट टाईम आपण गेलो होतो इकडे कोलवडीमध्ये. या साईडला हे जे आहे, या साईडला आत्तेचं घर आहे या साईडने जायला. आणि इथून आपण गेलो होतो पोस्टमन दादाकडे, म्हणजे ते पण कोर्लेकरच आहेत, काका लागतात माझे, तर त्यांच्याकडे गेलो होतो. पण मस्त काढले.
हो हो ही मुलांनी सांगितलं तेव्हा तेव्हा होते ना शाळेत, ते बसायचे ना परीक्षेला.
हां हां हां.
मी स्वामींचं कधी येईल ना, मी जरूर देईन बनवून. फक्त एकच होतं मी सांगितलं तर की मी म्हणजे एंडिंगला सांगतो
हो हो, लवकर लवकर सांगणार.
कारण स्वामींना कधी मी नाही म्हणत नाही.
नाही, बरोबर. म्हणजे काय प्रॉब्लेम वगैरे झाला?
काय काय झाला प्रॉब्लेममध्ये जर काय समजा खंडित झाली तर आयत्या वेळी कुठून काय हे करणार?
हां.
मग त्यावेळी आपल्याकडे जर एक्स्ट्रा मूर्ती ठेवली तर त्या माणसाला आपण देऊ शकतो.
ओके, त्याच्यामुळे ते एक्स्ट्रा आपण बनवून ठेवतोच.
ठेवावंच लागतात, प्रत्येक मूर्तिकाराला ते ठेवावे लागतात. पण जपा म्हणजे खूप सांभाळ.
आणि पूर्ण भरीव असतात ना हे?
बाबा मग
हा, खूप बरोबर.
हाताने लिपलेला गणपती.
हाताने पेटतो.
अजून बाकी आहे बनवायचं ना?
सोंड.
सोंड बनवायचे.
परत काय काय नक्षीकाम.
हा 1 फुटाचा जरी असला ना तरी डोक्यावरती किती वजन पडतं ते.
हो, पूर्ण भरीव असतं ना.
आणि हे असतात ते सगळे पोकळ, आतून पोकळ असतात.
हम्म.
मांजूर का मस्त बसला टेबलावर. ए बोको वाटता तुका नाही, तू नाही आवडलं माका. ह्या मस्त पळता.
काय गं मासे.
चढणीचे मासे भरपूर येत असतील ना?
हे लाजरीचं झाड लाजता काय बघूया जरा. ए लाजली लाजली, अगं बाई लाजली. अया हे बाळू घे. हे भाजीचा की ह्याचा?
भाजीचा, भाजीचा.
भाजीचा आळू ना. आणि वडीचा असता
दुसरा.
तर काळपट असता ना वडीचा.
या भाजी चालू करा.
गावामध्ये फेरफटका मारून झालाय. गणपती बाप्पा बघितले, मस्त वाटले गणपती बाप्पा. आणि तुम्ही कमेंट्स करून सांगा गणपती कसे होते. आणि कलर काम वगैरे अजून बाकीच आहे, फिनिशिंग चालू आहे आता सध्या. तर मग हा दिवसभराचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेली बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.